हे हॅलो एव्हरीवन, तुम्हा सगळ्यांचं एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हा व्हिडिओ तसं बघायला गेलं ना तर खूप दिवसापूर्वीचा आहे, म्हणजे नवरात्रीच्या अष्टमीचा व्हिडिओ आहे हा. आणि याचा शॉर्ट व्हिडिओ मी अपलोड केला आहे, पण लाँग व्हिडिओ जो बनवला तो तसाच राहिला. पण म्हटलं आता मला मोबाईलमध्ये गॅलरी खाली करायचीच होती, बरेच व्हिडिओ जमा झालेले, तर म्हटलं आपण हाही व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करूया, कारण मी बरीच मेहनत घेऊन हा व्हिडिओ शूट केलेला. आणि आता बरेच दिवस झाले तरी म्हटलं चला आपण एक आठवण म्हणून आपण नक्कीच हा व्हिडिओ शेअर करू शकतो. तर हा व्हिडिओ मी अष्टमीला बनवलेला, कुंकुमार्चन पूजा केलेली मी त्या दिवशी. आणि माझ्या घरात जो कलश आहे, मंगल कलश, तोही त्या दिवशी मी चेंज केलेला. तर सकाळपासूनच अगदी पूजा करायची होती म्हणून सगळी लगबग होती. सकाळी बाजारात जाऊन लवकर सगळं पूजेसाठी लागणारं सामान घेऊन आली. त्यानंतर उपवास होता, मग साडी वगैरे छान नेसून देवाची छान पूजा केली. हा जो कलश आहे ना घरातला, आम्ही देवाऱ्यात जो मंगल कलश स्थापन केलेला आहे तो मी दरवर्षी नवरात्रीमध्ये चेंज करते, साधारण अष्टमीला किंवा नवमीला. आणि मला तो त्याच दरम्यान मला एका माणसाने दिलेला, म्हणजे आमच्याकडे गोंधळ ही पद्धत नाही आहे, गोंधळ घालणं अशी, पण देवीच्या इथे गोंधळ घालतात, तिकडे आम्ही बसलेलो ते खारला माझ्या मिस्टरांच्या घरी, तर तिकडे मला त्या गुरुजींनी दिलेला हा नारळ आणि सांगितलं की तू मंगल कलश याचं स्थापन कर आणि दरवर्षी परत विसर्जन करून वर्षाने परत मंगल कलश स्थापन कर, असं मला त्याने सांगितलेलं. तर त्यानुसार मी दरवर्षी घरात मंगल कलश स्थापन करते. जो पहिला नारळ होता तो त्याचं व्यवस्थित विसर्जन केलं. त्यानंतर दुसरा हा मंगल कलश बनवला, तो व्यवस्थित त्याची प्राणप्रतिष्ठा केली, परत देवाऱ्यामध्ये छान पूजा करून घेतली व्यवस्थित अशी. आणि त्यानंतर कुंकुमार्चन ही पूजा करायला घेतली. आता ही पूजा मला काही कोणी काही सांगितली नाही आहे, पण मी माझ्या मनानेच करते. खूप छान पूजा करून मला खूप छान वाटतं. आणि आपल्या घरात जी देवीची किंवा अन्नपूर्णा मातेची मूर्ती असते तर त्याच्यावर कुंकुमाने अभिषेक करायचा, जे आपल्याकडे कुंकू असतं ना त्याने, तर हीच असते कुंकुमार्चन पूजा. आता बऱ्याच लोकांना माहिती असेल, कोणाला नसेलही माहिती. आणि कुठच्याही पूजेची सुरुवात करण्या अगोदर ना मी घरात आधी उंबऱ्याची पूजा करून घेते, लक्ष्मीदेवीला आव्हान करते की माझ्या घरात तू ये आणि निरंतर वास कर. आणि आपण एकंदर उंबऱ्याची पूजा केल्यानंतर ना जो आपला उंबरठा असतो त्याची छान पूजा केली, फुलं वगैरे वाहिली तर एकंदर घरात वातावरण फार छान राहतं, मन प्रसन्न होतं. आणि आपण ज्या इष्ट देवतेची पूजा करतो आहे त्याचं आव्हान करून त्याला जर आपल्या घरात बोलवलं तर मग पुढचीही पूजा छान सफल होते, शुभ होते असं म्हणतात. तर इथे मी एकदम साधी सिंपल अशी पूजा असते, ह्याला काही जास्त गोष्टी कराव्या लागत नाही. तर आपल्याकडे जे नवीन कुंकू असतं आणलेलं बाजारातून तर ते देवीवर वाहायचं, साधारण 111 किंवा 121 वेळा वाहून देवीचा मंत्र म्हणायचा, किंवा आपल्याला म्हणायचं नसेल तर आपण मोबाईलवर वगैरे लावू शकतो. पण आपण आता इतके शिकलेले वगैरे तर नक्कीच आहोत की आपण मंत्रपठण वगैरे नक्कीच करू शकतो. तर मी मंत्रपठण केलं, छान अगरबत्ती दिवा लावला, तुपाचा दिवा लावला. त्यानंतर मग कापूर घरात छान असा हे पेटवला, अगरबत्ती लावली आणि त्यानंतर देवीला कुंकवाने अभिषेक केला. तर अशी छान सोपी आणि पटकन होणारी मस्त अशी पूजा मी वर्षातून एकदा नक्कीच करते, जी की स्वतःच्या मनाने करते. मला असं कोणी काही सांगितलेलं वगैरे नाही आहे. आणि ही पूजा करून ना एक मला छान असं एक आध्यात्मिक सुख असतं ना ते मिळतं, छान वाटतं, मन प्रसन्न होतं, घरातही छान पॉझिटिव्ह एनर्जी जाणवते ह्या पूजेने. तर बरेच लोकं करतही असतील, कोणाला माहिती असेल कोणाला नसेलही, पण मी ह्या गोष्टी आता मला कोणी शिकवल्या नाही आहेत, पण मी ह्या बघून करते आणि एकदा केल्यानंतर आपल्याला त्या गोष्टी परत परत कराव्याशा वाटतात, मनाला एक समाधान मिळतं. म्हणून म्हटलं चला आपण करूया आणि आपण जे काही करतो आहे ते आपल्या जे व्ह्युअर्स आहेत, जे सबस्क्रायबर आहेत त्यांच्याबरोबर शेअर करूया. आता हा व्हिडिओ बऱ्याच दिवसांनी आला आहे, कारण मी गेली 8-10 दिवस अजिबात सोशल मीडियावर ॲक्टिव्ह नाही आहे, कारण असतात ना आपली बरीच कामं आणि कधीकधी काही गोष्टी अशा ना अलिप्त राहून केलेल्या चांगल्या असतात, म्हणजे त्या त्या वेळेला त्या त्या गोष्टींना वेळ देणं हेही गरजेचं असतं. सध्या मला वेळ माझ्या कुटुंबाला द्यायचा होता. माझ्या आई माझी कॅन्सर सर्वायवर आहे, तर तिला तिच्या जे रिपोर्ट्स, तिचं जे चेकअप वगैरे असतं ते करणं मला गरजेचं होतं, म्हणून मी सध्या व्हिडिओ वगैरे काही जास्त बनवले नाही. माझ्या आईसोबत आणि माझ्या बहिणी वगैरे आलेल्या मुली, त्या बहिणीच्या छोट्या छोट्या आहेत त्यांच्यासोबत वेळ घालवला. पूजा करून झाल्यानंतर नाही ते मी मस्त रवा वगैरे भाजून छान असा रव्याचा प्रसाद केला. आता भाजण्याएवढीच माझ्याकडे क्लिप आहे, पुढची क्लिप माझ्याकडून मिस झाली. त्यानंतर एका सुवासिनीला बोलवलं, जे आमच्या शेजारच्या काकू आहेत त्यांना, आणि त्यांना हळदी कुंकू वगैरे लावून त्यांची ओटी भरली. त्यानंतर मग त्यांना गोडशी जो बनवला शिरा तो खायला दिला, देव्यालाही प्रसाद दिला. तर आता मला ना बोलताना थोडंसं फंबल व्हायला जातं आहे, पण मी हा व्हिडिओ काय असाच म्हणजे जो एडिट केला आहे तोच पोस्ट करणार आहे, वेगळं परत त्याला व्हॉइस ओव्हर करणार नाही आहे, कारण आता दिवाळी चालू झाली आहे तर बाहेर फटाक्यांचे वगैरे बरेच आवाज आहेत, त्याच्यामुळे जसं आहे तसं प्लीज तुम्ही एक्सेप्ट करा. आणि आता दिवाळीचेही छान छान व्हिडिओ येतील आपले. मी लाँग व्हिडिओ रोज टाकत नाही, पण शॉर्ट व्हिडिओ मात्र नेहमी टाकते. नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास मला कमेंट करून सांगा. परत एकदा भेटेन अशाच एका नवीन व्हिडिओसह. बाय.